सरकारनं नुकत्याच केलेल्या कर्जमाफीत पात्र शेतकऱ्यांची यादी आतापर्यंत जाहीर न केल्यानं दहा जुलै रोजी आमदार जयप्रकाश मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली वसमत येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेत ढोल ताशांच्या गजरात आंदोलन करण्यात आलं.
जयप्रकाश मुंदडा यांनी बँकेचे शाखा व्यवस्थापक खरात यांच्याशी शेतकऱ्यांची पात्रता यादी कधी लावणार या विषयावर चर्चा केली. शेतकऱ्यांना पीक विमा, विविध अनुदान वाटप, कर्ज वाटप यामध्ये घोळ करत असल्याच्या तक्रारीनं बँकेचा कारभार चव्हाट्यावर येत आहे. निराधार योजनेतील लाभार्थ्यांना बँकेचे कर्मचारी अर्वाच्य भाषेत बोलत असलेल्या कारणानं मुंदडा यांनी शाखा व्यवस्थापकास चांगलेच धारेवर धरले. निराधार योजनेतील एका वयोवृद्ध महिलेनं बँकेच्या कर्मचाऱ्याविरुद्ध तक्रार केली असता कर्मचाऱ्यांनाही त्यांनी चांगलेच खडे बोल सुनावले. यापुढे कोणत्याही शिफारशीनं लाभ न देता गावनिहाय दिलेल्या तारखेनुसार वाटप झालं पाहिजे. शिवसेना आजही शेतकऱ्यांसोबत आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी शिवसेना आपला झटका दाखवेल असा इशारा दिला. शाखा व्यवस्थापकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. शाखा व्यवस्थापकांनी सरकारनं जाहीर केलेल्या कर्जमाफीतील पात्र शेतकऱ्यांची यादी आठ ते आठ ते दहा दिवसात काम पूर्ण करून यादी जाहीर करण्याचं लेखी आश्वासन दिलं. तेव्हा आंदोलनकर्ते परतले. यावेळी जिल्हा उपप्रमुख सुनील काळे, तालुका प्रमुख बालाजी तांबोळी, नगराध्यक्ष श्रीनिवास पोरजवार, युवा नेते ॲडव्होकेट दीपक मुंदडा, शहर प्रमुख काशीनाथ भोसले, संभाजी बेले, गटनेते दीपक हाळवे, नगरसेवक गोरे, नगरसेवक नवीन चौकडा, दीपक कुलथे, तानाजी कदम, राजू भोसले, स्वामी आदी पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही यादी आम्ही मागण्यासाठी या ठिकाणी आलो, कारण आजही शेतकरी संभ्रमात आहे. माझं कर्ज माफ झालं की नाही, माझं माझं म्हणजे शेतकऱ्याचं माफ झालं की नाही, मग कुणाच शेतकऱ्याला आणखी त्याचा ग्वाही आलेली नाही. आणि म्हणून बँकेकडे आम्ही अशा शेतकऱ्याची यादी मागायला आलो जे कर्जमाफीला पात्र आहेत शासनाने केलेल्या घोषणेच्या, ती यादी मागण्यासाठी आम्ही आलो. पण अद्याप यांच्याकडे याद्या सुद्धा तयार नाही. मॅनेजर साहेबांनी सांगितलं आणखी आठ ते दहा दिवस लागतील यादी तयार व्हायला, त्यानंतर तुम्हाला देऊ. म्हणजे शासन फक्त जाहीर करायला आहे, कारण आज यादी जर जाहीर केली नाही किंवा शासनाला कळालं नाही की हा फलाना शेतकरी कर्जमाफीच्या ह्याच्यामध्ये बसलाय तर त्याला परत कर्ज मिळणार नाही सध्या. आणि म्हणून शेतकरी ह्या कर्ज मिळण्यापासून सुद्धा वंचित राहणार आहे.
तुम्ही त्यांना काही ठ- ठराविक काळ दिला का सर, एवढ्या दिवसात जाहीर करा म्हणून?
ठराविक काळ म्हणजे त्यांच्याकडनंच आम्ही विचारणा केली. शेवटी कसं असतं, हे याद्या करणं, वेगवेगळ्या ब्रँचमधून त्यांना याद्या येणं, वेगवेगळ्या सेक्रेटरीकडनं येणं, याला वेळ लागतोय. आपण ठराविक वेळ देऊन जमणार नाही, म्हणून त्यांनीच सांगितलं की आठ ते दहा दिवसात आम्ही देतो म्हणून.
प्रतिनिधी Praveen Waghmare, N T V news Marathi, Vasmat.